नमस्कार मंडळी, aartisrecipeमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण चमचमीत अशी अंडा करी बनवतोय. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर आपल्याला अंडा करी बनवण्यासाठी मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली. कढईमध्ये 10 ते 12 खोबऱ्याचे काप टाकून घेतले. खोबऱ्याचे काप भाजण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आणि तेलामध्ये हे खोबरे मिक्स करत आपल्याला हलकं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर अगदीच थोड्या वेळामध्ये या ठिकाणी खोबरे थोडेसे लालसर झाले. असे खोबरे भाजून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचाभर हरभऱ्याची डाळ टाकायची. आता डाळ आणि खोबरे परत तेलामध्ये मिक्स करत आपल्याला लालसर रंगाचे भाजून घ्यायचे. खोबरे आणि डाळ लालसर रंगाचे भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 स्टार फूल, 4 लवंग, 1 मसाला विलायची, 1 तेजपान, 2 ते 3 दालचिनीचे तुकडे, थोडीशी जावित्री आणि 4 काळी मिरी मसाल्यामध्ये टाकून घ्यायची. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचाभर धने, 1 चमचाभर तीळ आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि परत सगळे मसाले आपल्याला मिनिटभर भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आता सगळे मसाले आपले व्यवस्थित भाजून झाले. आता भाजलेले मसाले एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहे. आणि त्यानंतर कढईमध्ये मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून टाकलेले आहे. आता हे कांदे भाजण्यासाठी यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि तेलामध्ये हा कांदा मिक्स करत आपल्याला ब्राऊन रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर अगदीच थोड्या वेळामध्ये बघू शकाल की कांदा ब्राऊन रंगाचा भाजून झाला आहे. आता या कांद्यामध्ये टाकण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो कट करून टाकलेला आहे. तर आता टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परत कांदा आणि टोमॅटो या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर 2 ते 3 मिनिटांमध्येच बघू शकाल की टोमॅटोसुद्धा आता सॉफ्ट भाजून झाला आहे. आता भाजलेला कांदा आणि टोमॅटो प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण मसाले थंड होण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे आहे. तर या ठिकाणी भाजलेले सगळे मसाले मी पूर्णपणे थंड करून घेतले. थंड झाल्यानंतर आपल्याला सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि या मसाल्यासोबतच आपल्याला 3 ते 4 तुकडे अद्रकचे टाकायचे. त्याचबरोबर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा कोथिंबीर टाकायचा. सुरुवातीला मसाले पाणी न टाकता ग्राइंड करायचे आणि त्यानंतर पाणी टाकून मसाल्याचं स्मूथ वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. बघू शकता एकदम मस्त असं वाटण तयार झालं. आता हे ग्राइंड केलेलं वाटण बाजूला ठेवू आणि त्यानंतर अंडा करी बनवण्यासाठी इथे मी 5 उकळलेली अंडी घेतली.
आणि ही अंडी मी चाकूने अशी बाजूने कट करून घेतलेली आहे. तर आता अंडा करी बनवण्या अगोदर आपल्याला ही अंडी थोडी फ्राय करून घ्यायची आहे. तर अंडी फ्राय करण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आणि कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतले. तेलामध्ये ही कट केलेली अंडी टाकून घ्यायची आणि या अंड्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचा लाल मिर्च पावडर आणि पाव चमचा मीठ टाकायचे. त्यानंतर आता ही अंडी आपल्याला या तेलामध्ये 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची आहे. 3 मिनिटांनंतर बघू शकाल की अंडी आता व्यवस्थित फ्राय झालेली आहे. तर गॅस बंद करायचा आणि फ्राय झालेली अंडी एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायची. त्यानंतर अंडा करी बनवण्यासाठी कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल टाकून घेतलंय. आता या तेलामध्ये ग्राइंड केलेलं सर्व वाटण टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या वाटणामध्येच आपल्याला 2 चमचे लाल मिर्च पावडर टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिर्च पावडर आणि मसाल्याचं वाटण तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि हे वाटण आता आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी वाटण अगदी तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेलं आहे. तर असं वाटण परतून झाल्यानंतर या वाटणामध्ये आपल्याला थोडंसं कोमट पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये हे वाटण मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं वाटण पाण्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि या कढईवरती आपल्याला 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचं आणि बघू शकता मस्त मसाल्याने तेल सोडलेलं आहे. तर हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जी अंडी तेलामध्ये फ्राय केली होती ती सर्व अंडी यामध्ये टाकून घ्यायची. त्याचबरोबर चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ टाकायचे. तर या मसाल्यामध्ये मीठ आणि अंडी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाल्यानंतर परत आपल्याला या कढईवरती 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. 3 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचं आणि ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त मसाल्याने तेल सोडलेलं आहे आणि छान आपल्या मसाल्याचा वास अंड्यांना लागलेला आहे. त्यानंतर आता ग्रेव्हीसाठी यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि ग्रेव्हीसाठी सुद्धा आपल्याला कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे. तर पाणी टाकल्यानंतर ग्रेव्ही मिक्स करून घेतली आणि मिक्स झाल्यानंतर आता या ग्रेव्हीचा थिकनेस बघायचा आहे. तर बघू शकता इथे आपली ग्रेव्ही थोडीशी घट्ट आहे, त्यामुळे परत इथे मी थोडंसं पाणी टाकून घेत आहे आणि पाणी टाकल्यानंतर परत अंडा करी मिक्स करून घ्यायची.
आणि या ठिकाणी तुम्ही अंडा करीची ग्रेव्ही आहे ती तुम्हाला किती घट्ट हवी आहे किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. तर इथे मी ही ग्रेव्ही खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही अशी मध्यम ठेवलेली आहे. त्यानंतर आता परत या कढईवरती झाकण ठेवायचं आणि अंडा करी 2 ते 3 मिनटं उकळून घ्यायची आहे. 3 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढायचं आणि बघू शकता एकदम मस्त अशी चमचमीत या ठिकाणी अंडा करी तयार झाली. अंडा करीच्या वरती मस्त तर्री आली आहे आणि तुम्ही बघू शकाल की अंडा करीची ग्रेव्ही एकदम मस्त झणझणीत तयार झालेली आहे. तर या ठिकाणी आता गॅस बंद करून घ्यायचा आणि तयार झालेली मस्त चमचमीत झणझणीत अंडा करी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर घरच्यांकडून स्वतःची तारीफ करून घ्यायची असेल तर अशी अंडा करी नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.